नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
जिद्दीला हरवणं अशक्य! कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिचे प्रेरणादायी यश.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
बालभवन डे स्कूलकडून संस्कृतीचा विशेष गौरव. आटपाडी दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे बालभवन डे स्कूलची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिने आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या आणि अपार मेहनतीच्या बळावर एक प्रेरणादायी यश मिळवलंय. तिचे हे यश केवळ गुणांच्या प्रमाणात मोजता येणार नाही, तर ते तिच्या अखंड जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला संस्कृतीचा दुर्दैवी अपघात झाला, ज्यामुळे सलग पाच महिने ती शाळेत उपस्थित राहू शकली नाही. अशा परिस्थितीत बऱ्याच जणांचे मनोधैर्य ढासळते, मात्र संस्कृतीने हार मानली नाही. शेवटच्या तीन महिन्यात ती पुन्हा शाळेत नियमितपणे उपस्थित राहिली आणि संकुल प्रमुख मार्गदर्शक Gajare sir, Khot sir, Nagne sir, Mane sir, Waghmare sir, Sagar sir, Jadhav sir, Mokashi madam, Mali madam, Javir madam या शिक्षकवृंद व शिक्षकेतर यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास सुरू ठेवला. या कठीण काळात तिने कोणतीही तक्रार न करता अथक परिश्रम घेतले आणि अखेर ऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलं. तिच्या या संघर्षमय पण यशस्वी प्रवासानं ती अनेक विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आणि प्रेरणेचा स्रोत ठरली आहे. जिथे जिद्द असते तिथे मार्ग सापडतोच. संस्कृतीच्या या यशाने हे पुन्हा सिद्ध झालं आहे. या विशेष कामगिरीबद्दल दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन माननीय श्री अमरसिंह बापूसाहेब देशमुख, सचिव निरीक्षक, संकुल प्रमुख तसेच मार्गदर्शक, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिचे हार्दिक अभिनंदन आणि विशेष कौतुक करण्यात येत आहे.